नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कशा आहात? मजेतच असणार. कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे चहाचा असा झटपट मसाला आणि चवीला अतिशय छान असा मसाला घेऊन आलेली आहे. तर जे नवीन बघणार असतील त्यांनी नक्कीच व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर इथे मी सर्व मसाले घेतलेले आहेत. तर इथे आपण सुंठ घेतले, दालचिनी घेतलेली आहे, वेलची घेतले, काळे मिरे घेतले आणि लवंग घेतलेली. तर आपल्याला हे बघू शकता तुम्ही, तर आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचे. तर हे मसाले एवढे याच्यात एखाद दोन कमी जास्त असेल तरी चालतं, पण हा मसाला चवीला खूप छान येतो आणि हा मसाला तुम्ही बाराही महिने वापरू शकता. आणि इथे थोडीशी साखर घेतली मी दोन तीन चमचे. तर चला आता आपण मसाला बनवायला सुरुवात. आता इथे मी कढई घेतली, कढई छान गरम करून घेतलेली आणि गॅस आपला चालूच आहे. आणि आपल्याला सुरुवातीला सुंठ छान असं भाजून घ्यायचं आहे, कारण पावसाळा असल्यामुळे सुंठ आहे ना असं थोडंसं वातडसं असतं. तर आपल्याला ते सुरुवातीला खूप छान असं पाच एक मिनटं छान भाजून घ्यायचं आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे ते काळपट होणार नाही त्या हिशोबाने. तर आता आपण हे पाच मिनटं छान भाजून घेतलेले आहे आणि आता हे जे मसाले आहेत ना, वेलची, दालचिनी वगैरे सर्व, लवंग, मिरी, तर हे पण आपण त्यात घालून घेणार आहोत आणि छान असं भाजून घेणार आहोत. आणि आता गॅस आपण बंद केलेला आहे. तर बघू शकता सुंठ आपलं असं हाताने तुटेपर्यंत तुटायला लागलं की समजून घ्यायचं आपलं सुंठ छान तयार झालेलं आहे भाजून. तर इथे मी एका प्लेटमध्ये सुरुवातीला सुंठ काढून घेतले आणि ते मी कुटणीने थोडंसं असं ठेचून घेते, म्हणजे ते पटकन आपलं मिक्सरच्या भांड्यात छानपैकी दळता दळता यायला पाहिजे त्याच्यामुळे. तर बघू शकता आता इथे मी ना कुटणीने छान असं कुटून घेते, ते म्हणजे हाताने तुटेल इतकं छान होऊन जातं, म्हणजे मिक्सरच्या भांड्यात छान दळलं जातं ते. तर बघू शकता आता इथे मी हे सर्व व्यवस्थित कट करून घेणार आहे मित्रमैत्रिणींनो. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. जे नवीन बघणारे असतील, माझा व्हिडिओ जे पहिल्यांदा बघत असतील ना, त्यांनीच नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करून ठेवा, कारण मी अशा नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि बघू शकता आता इथे मी हे सर्व व्यवस्थित एका प्लेटमध्ये थंड करून घेतलेले आहे आणि आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. सुरुवातीला आपल्याला सुंठ छान दळून घ्यायचे, तर इथे मी सुरुवातीला सुंठ छान असं दळून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यात. आपल्याला एक दोन मिनटं लागतात त्याला. आणि आता हे सर्व मसाले आपण त्यात घालून घेणार आहोत. तर सुंठ छान बारीक झाल्यावर म्हणजे हे बाकी मसाल्यांना अगदी कमी वेळेत होतात, तर आपण हे असं छान दळून घेणार आहोत. आणि इथे मी ही दोन तीन चमचे साखर घेतलेली आहे, तर साखर तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण साखरेमुळे ना मसाल्याचं टेक्चर खूप छान येतं. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि खूप सुंदर असा हा चहा मसाला तयार होतो. याच्या चहाची चव एकदम भन्नाट येते. तर मी तुम्हाला याचा चहा पण करून दाखवणार आहे. तर आता इथे मी मसाल्याचाच व्हिडिओ अपलोड करते, मी चहाचा व्हिडिओ पण अपलोड करणार आहे. तर बघू शकता आपला मसाला किती सुंदर असा तयार झालेला आहे. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की.